नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही विषय तर पाहिला असेल की कामगार कायद्यामध्ये बदल होतोय. मध्यंतरीच याविषयी सर्वत्र चर्चा चालू होती, म्हणजे मंत्रालयामध्ये आणि कामगार विभागामध्ये चर्चा चालू होती की कामगारांचे जे बदल आहेत कायद्यामध्ये तो बदल करायचा आहे. तर आपला सुरक्षा रक्षक मंडळाच्या जर कायद्यामध्ये जर दुकान आस्थापना आहे दोन हजार सतराच्या अन्वये त्याच्यामध्ये बदल करायचा असेल तर तो काय, असं संपूर्णतः आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. काही लोक मध्येच व्हिडिओ पाहतात, प्रथमच पाहतात, शेवटचं काय पाहतच नाहीत. आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती शेवटी सांगत असतो, <clears throat> त्यामुळे जे शेवटी ऐकतात समजतात त्यांना माहिती पडतं. तर आपण या सर्व काही गोष्टीला सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे ती घंटा प्रेस करा आणि आपल्या व्हिडिओला हाईपसुद्धा करत चला. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. विषय मित्रांनो असा आहे की मंत्रिमंडळाचा निर्णय संक्षिप्त म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला त्याची मंत्रिमंडळाच्या ह्याच्या बैठकीमध्ये काल काय काय झालं तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पहिला त्यांनी घेतलेला आहे की संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांच्या आर्थिक सहाय्यतात एक हजार रुपयाची वाढ, लाभार्थ्यांना दरमहा दीड हजाराऐवजी आता अडीच हजार रुपये मिळणार. महानिर्मिती कंपनीच्या औष्णिक औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रातील सा राखेच्या वापराबाबतचे धोरण निश्चित करणार. आणि महाराष्ट्र दुकान व आस्थापना नोकरी नियमन सेवेचे सेवेशर्तीचे नियमन अधिनियमन दोन हजार सतरामध्ये सुधारणा, हे पण आपण काय ते सांग. कारखाने अधिनियमन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये सुधारणा. अनुसूचित जातीतील नव नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना सुवर्ण महोत्सवी आदिवासी व पूर्ण माध्यमिक शिष्यवृत्ती योजनेऐवजी केंद्र सरकारची पूर्ण माध्यमिक शिष्यवृत्ती योजना लागू करणार. म्हणजे महाराष्ट्र शासनाची शिष्यवृत्ती योजना होती ती थोडक्यात होते, समीक होती. आता ते केंद्र शासनाचे म्हणजे संपूर्णतः त्याच्यामध्ये बदल आहेत, ते केंद्र शासनाच्या ह्याच्यामध्ये लागू होईल. आता मुंबईतील अनेक डेपो वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया या मेट्रो मार्गी मार्गिका अकरा प्रकल्पास मान्यता, तेवीस हजार चारशे सत्त्याऐंशी कोटी एकावन्न लाख रुपयाची तरतूद. आता ही मंत्रिमंडळाच्या मित्रांनो याच्यामध्ये जे संक्षिप्तपणे होतं, थोडक्यात होतं ते तुम्हाला सांगितलं की आणखीन त्याच्यामध्ये काय काय आहे. तर आणखीन असं आहे की कामगार कायद्यामध्ये जे बदल आहेत इकडे मित्रांनो, ते कामगार कायद्यामध्ये बदल कशा पद्धतीचे आहेत आणि काय आहे, तर दोन हजार सतराचा काय म्हणतोय आपला कामगार कायदा. आपण बाकीच्या ज्या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी बाजूला ठेवून आपण एक थोडक्यात कामगार कायद्यामध्ये बदल. आता आपला जो सुरक्षा रक्षकांचा दुकान आस्थापना जो आहे आपला, ज्यामध्ये आपण आहोत, फोर्टी एट नंबरचा कॉलम आहे की नाही, अठ्ठेचाळीस नंबरचा आपण डी ए वगैरे वाढ झाले त्याच्यामध्ये पाहतो तो दुकान आणि आस्थापना. तो मुंबई दुकान आस्थापना होता, तिथं आता महाराष्ट्र दुकान व आस्थापना असं त्याच्यामध्ये दोन हजार सतराच्या अन्वये त्याच्यामध्ये बदल केलेला आहे. तो एवढासाच काय बदल आहे. परंतु यामध्ये यामध्ये आपण सुरक्षा यंत्रणेमध्ये मोडतो, परंतु दुकान आणि आस्थापनामध्ये येणारे इतर जे कामगार वर्ग आहेत इतर जे कामगार वर्ग आहेत ते कामगार वर्गांच्यासाठी नवीन ह्याच्यामध्ये बदल केले आहेत. मध्यंतरी चालू होतं याच्या सगळ्या काही कुणकुण थोडीशी होती, परंतु अजून त्याच्यावरती ठोस निर्णय घेऊन बदल अजून चालू आहेत, ते त्याला मंजुरी मिळाली, ते अंतिम बदल आता सर्व काही मांडलं जाईल त्याचं. तर कलम पंचावन्नमधील सुधारणा तर का कारखान्यातील विश्रांतीसाठी सुट्टीचा कालावधी पाच तासानंतर तीस पाच तासानंतर तीस मिनिटाऐवजी सहा तास नंतर अर्धा, म्हणजे जी वेळ आहे आपल्याला ब्रेकची त्या कामगारांची ती वा क वाढवण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जिथे आठ नऊ तास होतं, नऊ तासाचा तुमचा जो ब्रेक होता त्याच्यामध्ये ब्रेक कोणते कोणते कशा पद्धतीचे ते सगळं काय दिले. आता मंत्रिमंडळाच्या निर्णय बघा पंचावन्नमधील हां आता पहिलं येतो तुम्हाला वरचं थोडंसं वाचून दाखवतो, म्हणजे आणखीन सविस्तर त्याच्याबद्दल माहिती समजेल. या सुधारणामुळे कारखाना कामगारांना योग्य वेतन संरक्षण, कायदेशीररित्या अतिरिक्त उत्पन्न मिळेल असं या कायद्यामध्ये म्हटलेलं आहे. कायदेशीर अतिकालीन ओव्हरटाईम म्हणजे मर्यादा वाढवून कामगारांना मोब मोबदल्याशिवाय अतिरिक्त काम करण्यास सांगितले जाते, यापासून संरक्षण मिळेल. ओव्हरटाईम न देता कामगाराकडून काम करून घेण्याच्या प्रकाराला आळा बसेल, हे सुद्धा याच्यामध्ये आहे. या बदलामुळे रोजगार निर्मितीस प्रोत्साहन, कामगार हक्क संरक्षण होणार आहे. तसेच कामगारांच्या वेळेबाबत इतर राज्यातील तरतुदीप्रमाणे इतर राज्यातील तरतुदीप्रमाणे गुंतवणूक आकर्षित होण्याशी मद मदत मिळेल. अतिकालीन कामगारांचा कालावधी वाढवल्यामुळे कामगारांना मोबदलाही वेतनाच्या दुपटी दराने मिळेल, दुप्पट दराने जे आपलं ओव्हरटाईम असतं ते. कारखाने अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कलम पासष्टमध्ये सुधारणा केल्यामुळे कारखान्यातील दैनंदिन कामाच्या तासांची मर्यादा नऊ तासावरून बारा तास होणार आहे. नऊ तासावरून बारा तास म्हणजे नऊ तास केलं जातं आणि त्याच्या पुढचं जर केलं तर ते ओव्हरटाईममध्ये केलं जातं. आता कलम पंचावन्नमधील मी तुम्हाला सांगितलं ते मध्येच वाचलं होतं.
कलम छप्पनमध्ये सुधारणा करून आठवड्याचा कामाचा विस्तार कालावधी दहा पॉईंट पाच म्हणजे दहा ता आर साडेदहा तासावरून बारा तास करण्यात आलेला आहे. साडेदहा तासापर्यंत त्याचं म्हणजे नऊ तासाच्या पुढचं हा दीड तास ओव्हरटाईम करत होता, तो आता तीन तास पुढचा ओव्हरटाईम करू शकतो, बारा तासापर्यंत ओव्हरटाईम हा करू शकतो. कलम पासष्टमधील सुधारणामुळे अतिरिक्त कामाच्या तासाची मर्यादा एकशे पंधरा तास प्रति महिन्यावरून एकशे चव्वेचाळीस तास प्रति महिना अशी करण्यात आलेली आहे. जे काही कारखान्यामध्ये तो कलम जो आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमधला पण पासष्टमध्ये की महिन्याभरामध्ये एकशे पंधराच तास झाले पाहिजे तुमचे ओव्हरटाईमचे जे होते ते एकदा एकशे पंधरा तासच होते, ते एकशे पंधरा तासापेक्षा जास्त ओव्हरटाईम हे करू शकत नव्हते. तर त्याची मर्यादा जी आहे ते आता वाढवलेली आहे, ते एकशे चव्वेचाळीस अशी करण्यात आलेली आहे. आर्थिक अतिकालीन कामगारांसाठी कामगारांची लेखी संमती घेणे आवश्यक असेल, म्हणजे तुम्हाला ओव्हरटाईम करायचं असेल तर लेखी संमती, अशी कठोर तरतूद सध्या त्यात आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरी नियमन शर्ती नोकरी व सेवा शर्तीचे नियमन अधिनियमन दोन हजार सतरामध्ये सुधारणा करण्यास मान्यता आली आहे. ही सुधारणा वीस आणि त्यापेक्षा जास्त कामगार असलेल्या आस्थापनांना लागू राहील. ओके. गुंतवणूक आकर्षक करण्याबरोबरच रोजगार संधी वाढवणे कामगारांसाठी संदर्भातील अधिनियमाची सुधारणा आहे. कामगार हक्काचे संरक्षण, उद्योग कामगारांमध्ये सुलभता. कारखाने अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये चोपन्न कलम चोपन्न आणि महाराष्ट्र दुकान आस्थापनामधील दोन हजार सतरामध्ये सुधारणा करण्यास मंजुरी दिली. आत्ताही केंद्र शासनाने केंद्र सरकारने स्थापन केलेल्या कृती दलाने सुचवलेल्या सुधारणेनुसार कारखाने अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये विविध सुधारणा करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळात मान्यता. राज्यात गुंतवणूक आकर्षक करणे व रोजगारांच्या संधी वाढवण्याकरता हे बदल करण्यात आलेले आहेत. आता परत त्याच्यामध्ये तेच आहेत. या सुधारणामुळे दैनंदिन कामाचे नऊ तासवरून दहा करणे, त्यास अनुसूचित अनुसरून विश्रांतीच्या सुट्टीचा कालावधी बदलणे, तातडीने सोपवलेल्या कामगारांच्या म्हणजे साडे दहा तासा तासावरून बारा तास करण्यात आलेले आहेत. आणि अतिकालीन कामाचा कालावधी एकशे पंचवीसवरून एकशे चव्वेचाळीस करण्यात आलेला आहे. तेच आहे खाली पण वीसपेक्षा जास्त कामगार वगैरे हे. आता ह्याच्यामध्ये काय समजलं, जे दुकान आस्थापनाच्या कायद्यामध्ये बसणारे जे कामगार आहेत त्या कामगारांच्यासाठी आहे. नऊ तासावरून जे ओव्हरटाईम होत होतं पुढं दीड तास वगैरे ओव्हरटाईम करायचे, तिथून ते ओव्हरटाईम जास्त करू शकतात. ओव्हरटाईम हा आता लिगली कायद्यानुसार त्याला मान्यता सर्व काही गोष्टी मिळते आणि म्हणूनच ह्याच्यामध्ये बदल केलेला आहे. हा बदल येत्या काळामध्ये व्यवस्थितरित्या सर्व जर आपले जे आस्थापना आहे तर त्यांनी जर अंमलबजावणी केली, अंमलबजावणी ते कसली करतायत आपल्या कामगारांनाच माहिती नसते. कितपत कामगारांना माहिती आहे कामगार कायदे, लेबर ऑफिसला कितपत तक्रारी जातात, फार कमी प्रमाणामध्ये तक्रारी जातात. कारण आपला सुरक्षा रक्षक आपला सुरक्षा रक्षक थोडा संघटनेच्या माध्यमातून आपण पुढे जातो, पण जो छोटा मोठा कामगार आहे तो बिचारा जरा हाऊसकीपिंग पकडून चला, तो एवढा प-, पीडित असतो, त्याला इतका त्रास असतो की काही विचारू नका. आता ह्याच्यामध्ये शासनाने ना मित्रांनो आणखीन एक गोष्ट करायला पाहिजे होती की जे कॉन्ट्रॅक्ट बेस आहे तर ते डबल कॉन्ट्रॅक्टर असतं, म्हणजे मेन मालक असतो तो एका कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट देतो, तो कॉन्ट्रॅक्टर अजून एक कॉन्ट्रॅक्टर ठेवतो आणि त्याच्या अंडरमध्ये मग जे काम करणारे कामगार असतात, म्हणजे त्या कामगाराला जे पहिलं बेनिफिट मिळायला पाहिजे होतं, जे पगार त्याला मिळायला पाहिजे होता तो मध्येच एक येतो, त्याच्यानंतर आणखीन एक येतो आणि त्याच्यानंतर मग त्या कामगाराला पगार मिळतो, मग फार कमी पगार येतो. तर याच्यामध्ये या, या ब-, कायद्यामध्ये बदल करताना ही काय सूचना कोणी केलेली दिसत नाही आहे किंवा याच्याविषयी कामगारांनी आवाज उचलायला पाहिजे, कामगार संघटना जी आहे ते त्यांनी आवाज उचलला पाहिजे की ही जी गोष्ट आहे कोणती ठेकेदार पद्धती, ही जी डबल ठेकेदार पद्धती आहे ते डबल ठेकेदार पद्धती काढा. एकच ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर ठीक आहे, एक कॉन्ट्रॅक्टर एका कंपनीमध्ये त्याच्या अंडरमध्ये असणारे कामगार तो काम, अ, तिथे त्यानं कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्याची जिम्मेदारी जी काय आहे ती त्या, अ, कॉन्ट्रॅक्टरने घेतलेली आहे. पण त्याच्यानंतर आणखीन एक कॉन्ट्रॅक्टर, काय काय दोन दोन तीन तीन कॉन्ट्रॅक्टर नंतर तो कामगार असतो, मग ते कामगाराच्या हातामध्ये किती येणार, दहा रुपयेमधलं पाच रुपये पण त्याच्या हातामध्ये येत नाहीत, मग ते कसं परवडणार. आणि हे कुचुंबणा प्रत्येक कामगाराची आहे मित्रांनो, ही त्यांची एकाचीच नाही आहे की प्रत्येकाची आहे, तर पण प्रत्येकाला ते माहीतच नाही आहे. आणि आम्ही ज्या ठिकाणी काम करतो आम्हाला थोडंसं माहिती आहे, आम्ही थोडं संघटित आहोत, परंतु आम्ही त्या कामगारांना कधीसुद्धा चांगल्या गोष्टी किंवा इतर फायद्याच्या गोष्टी आहेत ते सांगत नाही. आमचा चॅनल तर कमीत कमी त्या आपल्या जे आजूबाजूला असणारे कामगार आहेत त्यांना सांगा, त्यांना माहिती तर पडेल की रे बाबा हां या या गोष्टी आहेत, आणि त्याच्यातून त्यांनी थोडंसं, अ, एकजूट झाले आणि ते जर पुढे गेले तर फायदा कुणाला होणार आहे, त्यांना फायदा होणार आहे. कारण ते सुशिक्षित झाले, या कायद्याचं व्यवस्थित अभ्यास त्यांनी केला तर त्यांना नक्कीच फायदा होईल मित्रांनो. आपल्यासाठी काय आहे तर आपल्यासाठी मित्रांनो या सगळ्या काही गोष्टी आपले कामगार प्रतिनिधी आहेत ते प्रतिनिधी संपूर्णतः पुढाकार घेऊन पत्रव्यवहार करून नेहमीच अग्रेसर असून शासनाच्या निदर्शनास ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या आणून देत असतात. वेळोवेळी आंदोलनं उपोषणं होत असतात, वेळोवेळी का प्रत्येक वेळी प्रत्येक, अ, आपल्या जे काही मागण्या असतील त्या मागण्या आपण पत्राद्वारे आणि आंदोलनं उपोषणं करूनच आपण ते सोडवून घेतो आणि शासनालाच अखेर जेखेरीस आणून त्या सगळ्या काही गोष्टी करत असतो. मित्रांनो हा झाला आपल्यासाठी. आपण लढतोय, अ, माथाडीचं म्हटलं तर आपल्यापेक्षा स्ट्रॉंग आहे तर ते सुद्धा एकजुटीनं कोणती संघटना पाहत नाहीत, काही नाही आहेत, एकजुटीनं कधी बोलवलं तर पटकन त्या ठिकाणी जातात की असं नाही आहे की म-, मी ह्या संघटनेचा आहे, मी त्या संघटनेचा आहे. सर्व संघटना मिळून त्या ठिकाणी लढतात आणि शासनाशी ते मंजूर करून घेतात सगळ्या काही गोष्टी. परंतु सुरक्षा रक्षक थोडासा वंचित आहे याच्यामध्ये, सुरक्षा रक्षक विचाराधीन नाही आहे. ज्यावेळेस त्याला ठेस लागते आणि आपला अंगठा रक्तबंबाळ होतो त्यावेळेस त्याला कळतं की अरे बाबा मी आधीच ह्या सगळ्या काही गोष्टी करायला हव्या होत्या, आता माझ्यावरती बेतलेलं आहे, मी काय करणार आता.
मी काय करणार अशी माझ्यावरती बेत येते. आणि मग असंख्य अशा आपण चुका करत सुटतो, चुका करत सुटतो, कुठे भेटेल तिथं चुका करत जायचं आणि परत आणखीन कुठं तर खड्ड्यात जाऊन पडायचं. मग इतका तो त्रस्त होतो या सगळ्या गोष्टीला, कशामुळे? एखाद्या ह्या चुकीमुळे. आपण जर संघटित व्यवस्थित राहिला तर मित्रांनो पुढच्या ज्या घडणाऱ्या घटना आहेत ना त्या बदलतील. आपल्यामध्ये प्रथमतः बदल आणला पाहिजे, आपण बदललं पाहिजे तर समाज बदलणार मित्रांनो. आपला बदललेला बिहेवियर, आपला बदललेला स्वभाव हा समाजामध्ये जर आपण ठेवला तर ऑटोमॅटिकली आपल्या आसपासच्या सगळ्या काही गोष्टी बदलतात मित्रांनो. तुम्ही रागट तापट जर असला तर समाज तुमच्याकडे त्या दृष्टिकोनातूनच पाहणार, आणि तुम्ही प्रेमळ हसत सगळ्यांच्याबरोबर राहिला तर तुमच्याबरोबर तो समाज हा तसाच राहणार. आपण कसं राहायचं आहे, आपण एकजुटीने कशी एकवटले पाहिजेत आणि ते शासनापुढे लढलं पाहिजेत. आत्ता बघा शासन धडाधड धडाधड एक एक निर्णय घ्यायला लागले, कामगारांच्या विषयी पटापट निर्णय घ्यायला लागले, माथाडींचे सुद्धा इतकं जबरदस्त त्याच्यामध्ये बदल होत आहेत, <clears throat> आपलेसुद्धा बदल झपाट्यानं होत आहेत, नवीन नवीन कायदे बनत आहेत, नवीन नवीन कायद्याचे सगळे काय रूपांतर होत आहेत मित्रांनो. काय काय अशा गोष्टी आहेत की त्या <clears throat> ठप्प होत आहेत, नवीन जी आर येत आहेत, अशा सगळ्या काय गोष्टी मित्रांनो ह्या चालू आहेत. शासन झपाट्यानं फास्ट चालू आहे, त्या गतीनं आप आपल्याला सुद्धा राहिलं पाहिजे, त्या गतीनं आपल्या संघटना प्रतिनिधीसुद्धा पुढे आले पाहिजेत ना की हां मग आहे दिवाळी, मग आहे दसरा, मग आहे आमचा गुढीपाडवा, मग आहे आमचे गणपती, मग आहेत आमचे हे हे सणवार मित्रांनो वर्षभर वर्षानुवर्ष चालतच असतात. याच्यामध्ये आपण कधी थांबायचं नसतं, बिलकुल थांबायचं नसतं. काही काही माणसं एकदम स्लोली चालतात, एकदम स्लोली चालून चालत नाही. आजकाल बघा मित्रांनो जे फास्ट चालू आहे, युग हे धावतं युग आहे, त्या युगाबरोबर तुम्हाला धावलं पाहिजे. हे आता कायदे सगळ्यांनी समजून घेतले पाहिजेत, ह्या कायद्यामध्ये बदल होत आहेत ते. आता येणाऱ्या ह्याच्यामध्ये काय काय अधिकारी एवढे बदलतात आणि मग ठेकेदार तर त्याच्या वे पेक्षा वेगळं काही करत असतो. आपल्या ठीक आहे एक सुरक्षा रक्षक मंडळ आहे, काय काय ठेकेदार बघा त्याच्यापेक्षा वेगळं तो करत असतो. उद्या ह्याच्यात नऊ तासाचा बारा तासाचा उल्लेख केला, बारा तासाचा तो आठ तासाचाच पगार देणार, बारा तास तो राबवून घेणार. काही कामगारांना पडलेले नाही. हे तुम्हाला मी विधिलिखित विधान आहे आपलं, सा मी सांगतोय, तुम्ही ऐकून घ्या आणि तुम्ही हे आजमावून पहा. बारा बारा तास काम करतात, परंतु आठ तासाचाच त्यांना मोबदला दिला जातो, आठ तासाचाच मोबदला दिला जातो, त्याच्यापेक्षा जास्त काही मोबदला दिला जात नाही, तरीसुद्धा काम करतात. का काम करतात मित्रांनो सांगा? बेरोजगारी आहे म्हणून. मग बेरोजगारी जरी असलो किंवा आणि काय असलं तर कायदा नियम काय सुव्यवस्था आहे की नाही? बनवले कशासाठी? मग आपण शासनाला का दोष देतोय? शासनाने तर बनवायचं तर बनवलं, पण त्याची अंमलबजावणी जर होत नसेल आणि आपणच त्याच्यामध्ये पुढाकार घेतला नसेल आणि ते जर करत नसतील तर त्याचं कुणावरती खापर फोडलं जाईल सांगा बरं मित्रांनो. आपण एवढा मोठा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये बदल केला आहे, ॲप्स आपण बनवला आहे, त्याच्यामधून आपण ज्या ड्युटी आहेत त्या ड्युट्यामध्ये भ्रष्टाचार होऊ नये भ्रष्टाचार होऊ नये म्हणून आपण या सगळ्या काही गोष्टी केल्या मित्रांनो, की ऑनलाईन सगळ्या काही गोष्टी चालाव्यात, त्याच्यामध्ये कुठेच भ्रष्टाचार होऊ नये. परंतु परत आणखीन असंच ऐकायला मिळतंय की मित्रांनो अजून त्याच्यामध्ये भ्रष्टाचार चालूच आहे. जोपर्यंत देणं बंद होत नाही तोपर्यंत काय मित्रांनो घेणार कशाला कोण आणि कशाला त्याच्यामध्ये काय करताय, कोणी काय करत नाही. चुकीच्या गोष्टी होत असतील तर त्या निदर्शनास आणून द्या. आत्तापर्यंत माझे जेवढे सहकारी आहेत ना मित्रांनो त्यांना विचारा, कमेंट्स करा, त्यांचे तुम्हाला मोबाईल नंबर देतो, त्यांना फोन करून विचारा की त्यांनी जी तक्रार केली आमच्याकडे, त्या तक्रार जी केली ती तक्रार केली त्याच्यामध्ये तुम्हाला आढळून आलं असेल की त्या तक्रारीचं निवारण आपण केलं. त्या त्या आपल्या सुरक्षा रक्षकांना तक्रार केली की मंडळामध्ये हे अधिकारी असा असा आहे, त्या अधिकारीला बदली तात्काळ आपण चेअरमॅन साहेबांना सांगून बदली करण्यात आली, त्याची त्या पदावरून बदली लगेच. आणि लयच काय झालं तर त्याला त्या मंडळामधून पण दुसऱ्या मंडळामध्ये ट्रान्सफर होईल इथून पुढे. कारण चुकीच्या गोष्टी कुठे घडता कामा नयेत मित्रांनो. चुकीच्या गोष्टी ह्या घडल्या ना पाहिजेत, ह्या आपण जिम्मेदार आहोत कुठेतरी. कामगार वर्ग असा आहे की मित्रांनो सुरक्षा रक्षक थोडेसे आहेत हो जागरूक, थोडेसे जागरूक झालेत, थोडे एकजूट आहेत आपले सुरक्षा रक्षक, पण हे कामगार असे पहा ना आपल्या आजूबाजूलाच काम करणारे हाऊसकीपिंग वगैरे किती हजारामध्ये काम करतात मित्रांनो, त्यांचे पीडित कसे आहेत, त्यांना याचा लाभ कसा मिळता येईल, त्यांना काय कामगार कायद्याबद्दल माहिती आहे, त्यांना ई एस I C सुद्धा माहीत नाही आहे हो मित्रांनो. आपण सांगत चला, आवर्जून मी हात जोडून आमच्या सुरक्षा रक्षकांना सांगू इच्छितो की मित्रांनो असे कोण आपले सुरक्षा रक्षक आहेत तर कमेंट्स करून किंवा पर्सनली मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा की आपल्या सुरक्षा रक्षकाने अशा काही पीडित जे कामगार वर्ग आहेत, कोणतेही कामगार वर्ग असू देत, त्यांना त्या माहिती दिली आणि त्या माहितीमधून त्यांचा लाभ झालेला आहे, त्या सुरक्षा रक्षकाला प्रत्यक्षात जाऊन मी भेटेल आणि आपल्या चॅनलवरती घेऊन येईल मित्रांनो. कारण हे काम आहे ना, हे खूप पुण्याचं काम आहे मित्रांनो, हे काम झालं पाहिजे. कारण इतर सगळ्या काय गोष्टी मदत करतात, पण मित्रांनो ही जी मदत आहे ती कुठं होताना दिसून येत नाही आहे. आणि आपण करा मदत ती, माझी तर खूप इच्छा आहे तर आमचे सुरक्षा रक्षक प्रत्येक ठिकाणी काम करतात, तर अशा ठिकाणी काम करताना आपल्या जो आजूबाजूला जो कामगार वर्ग आहे त्यांनासुद्धा सांगा, त्यांनासुद्धा फायदे द्या. तुमचा ई एस I C असेल, कामगार कल्याण मंडळाचे फायदे काय असतील, शासनाच्या इतर योजना कशा आहेत, जर तुम्हाला माहिती नसेल तर मला विचारा, मी त्यांना माहिती देत चालेल की अशी अशी योजनेचा लाभ घ्या. प्रत्येक ते कामगार वर्ग पीडित असतात, त्यांना हॉस्पिटलायझेशन झाल्यानंतर वैयक्तिक ते खर्च घालतात आणि इतका खर्च करून ते कर्जबाजारी होऊन परत सगळ्या काही गोष्टी चालत राहतात. मित्रांनो फायदा कसा काय घ्यायचा शासनाच्या योजनेचा, आमच्याकडे काय सुरक्षा रक्षक आहेत, पुरेपूर सगळ्या योजनेचा फायदा घेतात, सर्व योजना ते लागू करून घेतात, सर्व योजनेचं आले की अपडेट घेतात. जर त्यांना माहीत नाही तर ते मला विचारतात, मला दहा वेळा विचारेल प्रश्न, मलाही काय वाटत नाही, मी त्यांना ते दहा वेळा उत्तर सांगतो. समजत नसेल तर मीही आणखीन कोणत्या अधिकाऱ्यांना विचारून इकडून तिकडून माहिती घेऊन त्यांना देतो. मलाही त्याच्यामध्ये भर पडते, आपल्यालाही भर पडेल मित्रांनो. असंच आपलं नॉलेज वाढत राहतं. जसं मी वाढवतोय नॉलेज हळूहळू थोडं थोडंसं, मलाही विचारणा केली जाते, एखादा प्रश्न येतो त्याचं उत्तर माझ्याकडेही नसतं. मीही कोणत्या तर अधिकाऱ्याला, कोणत्या रिटायरमेंट झालेल्या अधिकाऱ्याला किंवा आत्ता कार्यरत असलेल्या अधिकाऱ्याला किंवा जे संबंधित त्या डिपार्टमेंटशी आहेत त्यांच्याशी थोडंसं चर्चा करून, जे आपल्यापेक्षा जास्त ज्ञानवान आहे तर त्यांच्याशी सल्लामसलत करून त्याच्याविषयी थोडीशी माहिती घेऊन येणाऱ्या आपल्या त्या सुरक्षा रक्षकाच्या प्रश्नाचं उत्तर मी नक्कीच पोचवत असतो. थोडासा वेळ लागतो, परंतु तो सुरक्षा रक्षक परत विचारतो. त्याला माहिती आहे की एका वेळेस त्यांनी मेसेज वाचला असेल, पाहिला नसेल किंवा विसरून गेला असेल, परत एक वेळा मेसेज करतो आणि मग त्याचं उत्तर हे नक्कीच मित्रांनो त्याला मिळतं आणि माझ्याही ज्ञानामध्ये भर पडतं. असंच आपल्या ज्ञानामध्ये भर पडत राहावे मित्रांनो, हीच अपेक्षा आहे. आणि हा ज्ञान जे आहे ते आपल्या इतरांच्यापर्यंत पोचवत जा. हे ज्ञान जेवढं पोचवाल तेवढं मित्रांनो ही सेवा आहे. करायला सेवा तर मिळेल मेवा मित्रांनो. तुर्तास थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.